छत्रपती संभाजीनगर शहरातील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अवघ्या 3 वर्षात 200हून अधिक किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करून मेडिकवर हॉस्पिटलला एक महत्त्वाचा वैद्यकीय टप्पा गाठण्यात यश प्राप्त झाले आहे. महानगर मुंबई आणि पुणे वगळता मागील 3 वर्षात महाराष्ट्रात सर्वाधिक किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्याचा मान मेडिकवर हॉस्पिटलला मिळाला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर, जागतिक दर्जाची सुविधा, उत्कृष्ट शुश्रूषा या सर्वांच्या जोरावर मेडिकवर हॉस्पिटल संपूर्ण महाराष्ट्रातील विशेषतः marathwada भागातील रुग्णांना माफक दरात उच्च दर्जाचे उपचार सातत्याने उपलब्ध करून देत आहे. मागील 3 वर्षाच्या काळात साधारण ते अत्यंत क्लिष्ट स्वरूपाच्या प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे घडून आल्या आहेत. तसेच आपल्या भागातील रुग्णांना आता पुणे किंवा मुंबई येथे जाण्याची गरज नाही, तर रक्तगट जुळणारे तसेच विसंगत चिमुकले ते वयोवृद्ध HIV बाधित रुग्ण, एकाच रुग्णाचे लिव्हर किडनी प्रत्यारोपण, कॅडेवर प्रत्यारोपण अशा सर्व प्रकारच्या क्लिष्ट शस्त्रक्रिया आमची चमू सातत्याने यशस्वीपणे पार पाडते, अशी माहिती डॉक्टर सोनी यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन सोनी, किडनी विकार व किडनी प्रत्यारोपण विभाग प्रमुख, मेडिकवर हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर. मला इथे सांगण्यात आनंद होतो आहे की मागील 3 वर्षात आम्ही आमच्या रुग्णालयात 200हून अधिक यशस्वी किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. हा आकडा मुंबई आणि पुणे हे महानगर वगळता कोणत्याही एका हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. या 200 प्रत्यारोपणात आम्ही बऱ्याच क्लिष्ट शस्त्रक्रिया केलेल्या आहे. जवळपास 25% रक्तगट विसंगत प्रत्यारोपण सुद्धा केलेले आहे आणि रुग्णांचे सर्व्हायवल आणि हा यशस्वीपणा म्हणजे इव्हन 3 वर्षानंतर सुद्धा 85 to 90% रुग्ण चांगल्या अवस्थेत आहे हे सांगताना मला अभिमान होतो. हॉस्पिटलची यंत्रणा, पारंगत शस्त्रक्रिया चमू, योग्य शुश्रूषा, इन्फेक्शन कंट्रोल साठी आम्ही जी काही काळजी घेतो या सर्व गोष्टींचा रुग्णांना लाभ होतो. शिवाय या सगळ्या प्रत्यारोपणात रुग्णांना शासकीय योजना माध्यमातून अर्थसहाय्य सुद्धा प्राप्त होत आहे आणि सर्वांना परवडणाऱ्या स्वरूपात हे प्रत्यारोपण होत आहे.